राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. यामुळे राज्यातील महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा होणार आहेत. दरम्यान लाडका भाऊ योजना का नाही, अशी विचारणा विरोधकांकडून केली जायची. याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरातून प्रतिउत्तर दिले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आषाढी एकादशीनिमित्त पहाटे पंढरपूरच्या विठुरायाची शासकीय पूजा केली. यानंतर त्यांनी लाडका भाऊ योजनेची घोषणा केली. त्यामुळे आता बहिणींसोबत आता भावांच्या खात्यातही पैसे जमा होणार आहेत. राज्यात शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, कामगारांचं सरकार आहे. हे सरकार सर्वांचं भलं कसं होईल ते पाहत आहे. आपल्या सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये म्हणजेच वर्षाला 18,000 रुपये दिले जातील. तसेच त्यांना दरवर्षी 3 गॅस सिलेंडर दिले जातील. या योजनेचे पैसे लवकरच महिलांच्या खात्यात वळवले जातील, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. तर लाडका भाऊ योजनेअंतर्गत 12वी उत्तीर्ण तरुणांना दरमहा 6,000 रुपये, डिप्लोमा केलेल्या तरुणाला 8,000 रुपये आणि पदवीधर तरुणाला 10,000 रुपये महिन्याला दिले जाणार आहेत. हा तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्यानंतर तिथे त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. एक प्रकारे आपण स्किल्ड मॅनपॉवर, कुशल कामगार तयार करत असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. लाडका भाऊ योजनेअंतर्गत आपल्या राज्यातील तरुण ज्या कारखान्यात काम करतील, अप्रेंटिसशिप करतील, तिथे राज्य सरकार पैसे भरेल, अशी माहितीही देण्यात आली आहे.
पंढरपूरच्या आषाढी यात्रेला गेल्या वर्षीपेक्षा जास्ती वारकरी या ठिकाणी आले पांडुरंगाचं दर्शन घ्यायला, पण अतिशय शिस्तीने सगळे दर्शन घेत आहेत. पांडुरंगाचं नामस्मरणाने पंढरपूर पूर्ण दुमदुमतंय. सगळीकडे पांडुरंगमय वातावरण झालेलं आहे, विठ्ठलमय वातावरण झालं आहे आणि वारकरी भक्तीच्या ह्याच्यात न्हावून गेलेत. आणि राज्य सरकारने देखील अतिशय या ठिकाणी स्वच्छता असेल, पिण्याचं पाणी असेल, चंद्रभागेचा आपलं वाळवंट असेल, या सगळीकडे जे काही दोन्ही साईड आहेत चंद्रभागेच्या, तिकडची स्वच्छता असेल, रस्त्यांची स्वच्छता असेल, हे सर्व ज्या काही सोयीसुविधा त्यांना पाहिजेत त्या यावर्षी दुप्पट केलेल्या आहेत, दुप्पट माणसं वाढवलेली आहेत. आणि ज्या गेल्या वर्षी काही ठिकाणी चिखल होता, आज पाहतो आपण तिकडे कॉन्क्रीटचं हे झालेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये याची काळजी राज्य सरकार आणि स्थानिक प्रशासन घेत आहे. चांगलं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. आणखी मला वाटतं 2-3 दिवस आणखी आपले हे वारी चालेल, यामध्ये कुठेही काही आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही याचं काळजी घेईल. आपण वारकऱ्यांना 5000 बसेस सोडल्या, टोल फ्री केलं, ते 20,000 रुपये दिंडीला आपण यावेळेस मानधन दिलं, वारकऱ्यांचा इन्शुरन्स काढला आहे आणि वारकरी महामंडळ देखील स्थापन केले. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर यावेळेस सरकारच्या वतीने देखील काळजी वारकऱ्यांची घेतलेली आहे. ते जिल्हाधिकारी आणि स्थानिक प्रशासन जे आहे त्यांना गर्दी डिवाइड झाली पाहिजे म्हणून फक्त 65 एकर नाही तर इतर ठिकाणी देखील आपण त्याची व्यवस्था करायला सांगितली आहे. आणि भविष्यात देखील आणखी जे जे काही करायचं आहे ते आपलं शासन आणि जिल्हा प्रशासन नक्की करेल. शेतकरी आहेत सगळे, आलेल्या शेतकऱ्यांना आपल्याला माहीत आहे, मी देखील शेतकरी कुटुंबातला आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळे शेतकरी वारकरी कोण आहे, शेतकरीच आहे. आणि मग शेतकऱ्यांना देखील आपण, तुम्हाला माहीत आहे आजच्या या बजेटमध्ये आपण काय काय केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी योजना केल्या, त्याच्यात मी जात नाही. शेतकऱ्यांसाठी, आपल्या लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या भावांसाठी, सगळ्यांसाठी मोफत वीज देखील शेतकऱ्यांना 7.5 HP पर्यंत जे वापरतात, पंपानी शेती करतात त्यांना आपण वीज बिल माफ केलेलं आहे. यापूर्वीच पीक विमा 1 रुपयात केला आहे. आपण 6,000 रुपये, 12,000 रुपये वर्षाचे केंद्र आणि राज्यात ते केलेले आहे. आपण खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांसाठी देखील आपण योजना केलेल्या आहेत. आणि नक्की मला वाटतं यावर्षी पंढरीची वारी बरेच लोक मला भेटले वारकरी आणि त्यांनी समाधान व्यक्त केलं की नियोजनाबद्दल.
वारकरी महामंडळाला वारकरी.
फुगडी फुगडी चांगली खेळली. पुढच्या वर्षी देखील तुम्ही मुख्यमंत्री म्हणून विखेंसोबत एकत्र अशी फुगडी खेळणार का?
अरे बा, हे सगळं पांडुरंगाच्या आणि जनता जनार्दनाच्या.